नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमचं BAMS BHMS साठी स्ट्रे वेकेन्सी राऊंड साठी पुन्हा एक नवीन नोटीस आलेली आहे. तुमचे राऊंड पुन्हा एकदा नव्याने काय झालेले या ठिकाणी सुरू झालेले. काय प्रोसेस असणार, कशा प्रकारे तुमचे राऊंड या ठिकाणी सुरू होणार, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर आमच्याकडे जर काउन्सिलिंग करायची असेल बघा, तर तुम्ही 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. मात्र 1999 मध्ये आमच्यासोबत join करू शकता. join करण्यासाठी हा नंबर आहे आणि याच्यावरती काय करायचंय विद्यार्थी मित्रांनो, व्हॉट्सअपला मेसेज करायचंय. आता तुम्ही जर आले या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती www.mahacet.org च्या ऑफिशियल पोर्टलवरती, ओके, तर या ठिकाणी एक नवीन नोटीस आलेली. नोटीस मध्ये काय दिलंय हे सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. नोटीस ग्रुपवर टाका ना सर, तुम्हाला ग्रुप या ठिकाणी मी एक्सप्लेन करतोय मित्रांनो, त्यानंतर ग्रुपवरही सुद्धा टाकून देईल. तुम्ही जर आले या ठिकाणी ऍडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर 2025-26 वरती, ओके, तुम्ही जर आले अकॅडमिक इयर 2025-26 वरती, थोडं स्क्रोल केलंय मित्रांनो तुम्ही जर खाली, तर अंडर ग्रॅज्युएट कोर्समध्ये नीट UG या सेक्शन मध्ये तुम्हाला काय दिसेल, revise schedule for CAP round 4, schedule for online stray vacancy round Ayush course. जर याच्यावरती तुम्ही क्लिक करताय तर या ठिकाणी बघा दोन प्रकारच्या नवीन नोटीस आलेल्या आहे, त्याही देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे डेट आहे बघा या ठिकाणी एक्सटेंड झालेले आहे बघा, ओके, टेंटेटिव्ह डेट या ठिकाणी एक्सटेंड झालेले आहे बघा जॉईनिंगसाठी, फिजिकल जॉईनिंग साठी. तर ही जी डेट एक्सटेंड झालेली आहे 1/12/2025 5:30 वाजेपर्यंत एक्सटेंड झालेली आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी tentative schedule for online stray vacancy round for BAMS, BHMS, BMS group B courses only. आता या ठिकाणी काय झालेलं आहे तुमचं पुन्हा नव्याने या ठिकाणी तुमचं कितवा राऊंड होणार विद्यार्थी मित्रांनो, हा पाचवा राऊंड असणार, ओके, सॉरी हा पाचवा राऊंड असणार तुमचा, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो यासाठी बघा आता डिस्प्ले ऑफ सीट मॅट्रिक्स, म्हणजे हा जो राऊंड झाला जे विद्यार्थ्यांना आता सीट भेटले, मग त्या विद्यार्थ्यांनी जी जॉईनिंग केली त्यानंतरही जर काही सीट्स वॅकंट असतात, आता बरेचसे विद्यार्थी व बरेचसे पालक कॉल करताय, सर आम्हाला सीट भेटली, आम्हाला कॉलेज अलॉटमेंट झाले, पण आमच्या मुलाचं असं म्हणणं आहे आता मी पुढच्या वर्षी MBBS करतो, माझा खूप सारा अभ्यास झालाय, मग मी आता ड्रॉप घेणार, मग आम्हाला ते कॉलेज नको, आम्ही सोडतोय. म्हणजे असे बरेचसे कॉलेज, बरेचसे विद्यार्थी फोन करताय, सर आम्ही ज्या कॉलेजला ऍडमिशन घेतलंय तो काही आवडलाय नाही, आम्ही आता थोड्या दिवसांनी एक्झाम आहे, आम्ही सोडतोय. म्हणजे बरेचसे विद्यार्थी काय करताय, सोडताय. तसेच मागच्या राऊंडला जे विद्यार्थ्यांना थर्ड राऊंडला सीट अलॉटमेंट झाली होती त्याही विद्यार्थ्यांना चौथ्या राऊंडसाठी इलिजिबल केलं होतं. मग त्यांना जर चौथ्या राऊंडसाठी इलिजिबल केलं होतं विद्यार्थी मित्रांनो, तर त्या विद्यार्थ्यांना परत ज्यांना तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं होतं त्यांना परत चौथ्यामध्ये भेटलं. म्हणजे तिसऱ्यामध्ये जो भेटलेला होता त्या कॉलेजच्या पण काय झाल्या, सीट्स वॅकंट झाल्या, तेही सुद्धा या राऊंडला काय असणार, वॅकंट असणार. तर मग याची जी वॅकन्सी बघा सीट मॅट्रिक्स 2/12/2025 ला येणार. मग नव्याने जे चॉईस फिलिंग करायची बघा तुम्हाला या ठिकाणी, ओके, जे नव्याने चॉईस फिलिंग करायची विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला online preference choice form filling Of eligible candidate online stray vacancy round, okay, choice fill during CAP round 4 will be null and void, म्हणजे त्या काय असणार या ठिकाणी खाली असणार. तर ती तुम्हाला 2/12/2025 ते 3/12/2025 वेळ आहे संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत काय करायचंय, पोर्टलवरती देखील तुमची चॉईस फिलिंग करायची मित्रांनो. ओके, शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी आहे. आताच काय करायचं तुम्हाला प्रॉपरपणे तुमची काउन्सिलिंग करायची विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतरचं समोरचं पण सांगतोय, त्यानंतर तुमचा नंबर लागेल का हे देखील मी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सांगणारच आहे. चला मग यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो. बघा आता तुमची जी डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट आहे बघा ती कधी येणार थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय. ओके, तर तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर तुमची जी सिलेक्शन लिस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जी तुमची 4/12/2025 ला काय येणार विद्यार्थी मित्रांनो, पोर्टलवरती सिलेक्शन लिस्ट येणार. ओके, त्यानंतर बघा फिजिकल जॉईनिंग साठी जायचंय with all original required document and fees घेऊन तुम्हाला कॉलेजला 5/12/2025 ते 7/12/2025 या कालावधीमध्ये देखील काय जायचंय तुम्हाला तुमच्या जॉईनिंगसाठी जायचंय. ज्यावेळेस तुम्हाला कॉलेज अलॉटमेंट होणार त्यावेळेस काय जायचंय तुम्हाला तुमच्या जॉईनिंगसाठी जायचंय मित्रांनो. त्याही नंतर बघा declaration of selection list online stray vacancy round, म्हणजे याच्यानंतरचा जो राऊंड असणार. ओके, आता तर हा राऊंड तुमचा पाचवा राऊंड आहे बरोबर, हा तुमचा पाचवा राऊंड आहे बरोबर. आता याच्यानंतरही जे राऊंड होणार, याच्यानंतरही सहावा राऊंड होणार. मग हा राऊंड कधी होणार बघा, जर सीट्स वॅकंट असतात तर डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट या राऊंडला यांनी सेकंड स्ट्रे वेकन्सीचा राऊंड सांगितला आहे. म्हणजे स्ट्रे वेकन्सीचा राऊंड किती, म्हणजे किती 3 राऊंड झाल्यानंतर स्ट्रे वेकन्सीचा राऊंड कंडक्ट करण्यात येतो, तो चौथा असतो. चौथा तर अगोदर झालाय, पाचवा याच्या अगोदर होणार आणि पाचव्याचे जर सीट्स वॅकंट असतात तर मग हा सहावा होणार, ज्यांना याने काय म्हटले आता सेकंड राऊंड म्हटले. तर बघा डिक्लेरेशन ऑफ सिलेक्शन लिस्ट तर याची BAMS BHMS courses साठी जर सीट्स वॅकंट राहिले तर 8/12/2025 ला काय येणार, परत नव्याने सिलेक्शन लिस्ट येणार. म्हणजे मित्रांनो आता चॉईस फिलिंग ही काय शेवटची वेळ आहे, शेवटची संधी, याच्यानंतर चॉईस फिलिंग करता येणार नाही. ओके, परत चॉईस फिलिंग होणार का सर? तनिष्का मॅडम यस, परत चॉईस फिलिंग होणार. आता कोणते विद्यार्थी एलिजिबल असणार आहे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, नंतर बघा या ठिकाणी. ओके, तर बघा कट ऑफ फिजिकल जॉईनिंग साठी 9/12/2025 ते 10/12/2025 या वेळेत काय जायचंय तुम्हाला जॉईनिंग साठी जायचंय. त्यानंतर बघा कट ऑफ डेट ऍडमिशन साठी 10/12/2025 पर्यंत दिलं यांनी.